ओबीसी आरक्षण संपवण्याचा अनेकांचा डाव, पण सुप्रीम कोर्टानं दूध का दूध आणि पाणी का पाणी केलं. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची हॉटेल मेरिट इथं प्रतिक्रिया. बोगस वाटप झालेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी न्यायालयाच्या माध्यमातून प्रयत्न करणार. जातनिहाय जनगणनेचं स्वागत, पण निवडणुकीसाठी हा 15 लाखांच्या आश्वासनाप्रमाणे केंद्राचा जुमला. जुमला नसेल तर मग जनगणनेची तारीख द्या, वाघमारे. ओबीसी आरक्षण संपवण्याचा अनेकांचा डाव आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 2022च्या पूर्वीप्रमाणे घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानं दूध का दूध आणि पाणी का पाणी केलं, अशी टीका जालन्यातील ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. वाघमारे हा आज दिनांक 7 रोजी बुधवारी शहरातील हॉटेल मेरिट इथं दुपारी 1 वाजेच्या सुमारास माध्यमांशी संवाद साधत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की बोगस वाटप झालेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी न्यायालयाच्या माध्यमातून प्रयत्न करणार असल्याचं देखील वाघमारे म्हणाले. जातनिहाय जनगणनेचं स्वागत, पण निवडणुकीसाठी हा 15 लाखांच्या आश्वासनाप्रमाणे केंद्राचा जुमला असून हा जुमला नसेल तर मग जनगणनेची तारीख जाहीर करा, अशी मागणी नवनाथ वाघमारे यांनी केली आहे.
माननीय न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, ओबीसी आरक्षणासह निवडणुका घ्या.
खरं तर यापूर्वीच या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, परंतु काही समाजकंटक आणि ओबीसी विरोधी माणसांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केल्यामुळं ओबीसीचं आरक्षण तात्पुरतं स्थगित केलं होतं. परंतु गेल्या 3-4 वर्षापूर्वीपासून जे सुप्रीम कोर्टामध्ये यामध्ये रिट याचिका नामदार छगनरावजी भुजबळ साहेब हे ओबीसीचे नेते आहेत, यांनी ओबीसीचं आरक्षण पूर्ववत व्हावं यासाठी याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेवर काल सुनावणी होऊन निकाल देण्यात आला आहे. खरं तर सर्वोच्च न्यायालयाचे आपण खरं खूप खूप आभार मानले पाहिजे आणि त्याच्यात विशेषतः 1994 ते 2022 पर्यंत खऱ्या ओबीसींनाच न्याय मिळणार आहे. आजकाल तर कोणी ओबीसींचे सर्टिफिकेट काढत आहे, कोणालाही ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रत्येकाचा डाव आहे. परंतु सुप्रीम कोर्टाने दूध का दूध आणि पाणी का पाणी करून दाखवलं आणि जे ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा लोकांच्या तोंडात ही नक्की सुप्रीम कोर्टाने चपराक मारलेली आहे. आणि खरंच या जे बिनडोक लोक आहेत, ज्यांना राजकारणामध्ये कुठल्याही आरक्षणाची गरज नाही, खरं तर त्यांना म्हणजे शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे हे सुद्धा आम्ही म्हणतो आणि त्यांना त्यांच्या शिक्षणामधल्या आणि नोकरीच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. परंतु ह्या बिनडोक लोकांना शिक्षण आणि नोकरीपेक्षा महत्वाचं आरक्षण त्यांना ओबीसीचं आरक्षण संपवण्यासाठी ओबीसी मध्ये घुसण्याचा त्यांचा घाट सुरू आहे. खरं तर सुप्रीम कोर्टाने आता ही सुरुवात आहे. सुप्रीम कोर्टाने त्यांच्या तोंडात एक चांगली चपराक मारलेली आहे आणि येणाऱ्या काळात खरं तर आम्ही सुद्धा आता जे आता नवीन घुसखोरी झालेले आहेत यांच्याकडे सुद्धा आता सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून, उच्च न्यायालयाच्या माध्यमातून, सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न करून हे जे बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप झालेत हे सुद्धा रद्द करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
राज्य सरकार आणि केंद्र सरकारने आता जातनिहाय जनगणना सुरू करणार आहे असं जाहीर केलेलं आहे.
खरं तर जातनिहाय जनगणना करण्याचं केंद्र सरकारनं घोषित केल्याच्या नंतर आम्ही त्यांचं अभिनंदन आणि कौतुक केलंय, परंतु कुठंतरी आम्हाला असं वाटतंय की केंद्र सरकारचा हा जुमला किंवा दिशाभूल करण्याचा निर्णय असला पाहिजे. कारण बिहार असेल, बिहारसह अनेक राज्याच्या आता विधानसभेच्या निवडणुका लागल्यात, त्याच्या विधानसभेच्या कुठेतरी फायदा मिळवण्यासाठी, विधानसभेमध्ये कुठेतरी आपल्याला बहुमत मिळवण्यासाठी हा केलेला केविलवाणा प्रयत्न असू शकतो. कारण केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, कुठेतरी त्यांच्याकडे पैसा निधी नाही, पुरेसा निधी नाही म्हणतं. आणि जर तुम्हाला जनगणना करायची म्हटलं तर भरपूर निधी लागणार आहे. आणि कुठेतरी यापूर्वी सुद्धा अनेक वेळा काँग्रेस सरकारच्या काळात सुद्धा जनगणनेची करण्याची घोषणा मनमोहन सिंगाच्या काळात झाली होती, ती सुद्धा काही प्रमाणात झाली, परंतु नंतर मोदी साहेब आले आणि त्यांना जर करायचं असेल त्यावेळेस त्यांनी केली असती. परंतु हा आता निवडणुकीच्या तोंडीवर नक्कीच जुमला आहे असं आम्हाला वाटतं. आणि जर त्यांना जुमला जर ठरवून नसेल द्यायचा तर नक्कीच त्यांनी तारीख देऊन टाका, ह्या तारखेपासून तर ह्या तारखेपर्यंत आम्ही ओबीसीची आम्ही जातनिहाय जनगणना करू आणि त्याची आता तारीख त्यांनी घोषित केली पाहिजे, तरच आम्हाला कुठेतरी खरं तथ्य वाटेल. नाहीतर ज्याप्रमाणे 15 लाखाचा जुमला आहे तसा जुमला होऊ शकतो काय असा आमच्या ओबीसीच्या मनात प्रश्न आहे.
तुम्हाला.